संसाराला उपयोगी. ज्यापर्यंत खात्यात पैसे येत नव्हते तोपर्यंत या योजनेला बदनाम केलं, कोर्टात गेले, सगळे शिकणाऱ्या मुलांना देतोय 10,000 पर्यंत. भाऊ लाडके. आता भावाला दिले की ते म्हणले शेतकऱ्याचं काय? त्यांना काहीही बोलायला राहिलेलं नाही. राहिलंय का? आता तर वीज बिलच नाही, 0 रुपये. एवढा मोठा निर्णय हा की मी अनेक वर्ष शेतकऱ्याची मागणी एवढीच होती, वीज बिल तेवढं बघा. आता आपल्या गावाकडं 7.5 HP पर्यंत बिलच येणार नाही. ही योजना अशी, मागचं भरायचं नाही, पुढचं येणारच नाही. हे चांगलं आहे का वाईट आहे? मग हे चांगलं करायला होत तर ह्या चांगला काम करणाऱ्या आमच्यासारख्या या सरकारला सुद्धा तुम्ही जपलं पाहिजे का नाही? म्हणून ह्या सर्व गोष्टी आज तुम्हाला सांगतोय की कायम डायरेक्ट तुमच्या खात्या योजना राहायच्या राहणारच आहे. आज माऊलीच्या चरणी एवढीच प्रार्थना केली, महाराजांनी बोलून गेले तोंडात की मी हे व्हावं, आशीर्वाद दिले, मी हे व्हावं, आणखीन काय काय व्हावं. मायच्यान सांगतो, राजकारणामध्ये काही होण्यासाठी मी आलेलोच नाही. खरं माऊलीच्या इथं खोटं बोलत नाही, खोटं बोलत नाही. मी आलोय फक्त तुमच्या हृदयात स्थान कायम शेवटच्या श्वासापर्यंत तुमची सेवा करून, तुमची सेवा करून तुमच्या हृदयात स्थान कायम ठेवणं.
असताना शेवटच्या श्वासापर्यंत या मायबाप जनतेच्या परळीपासून, बीड जिल्ह्यापासून, मराठवाड्यापासून एवढंच. आता सांगताना एक जण बोलला तसं बोलायचं नसतं, असं काय मला तुमचं भागलं, मी केलं, संपला विषय. म्हणजे आपल्यासाठी लहान काय मोठा काय, त्या दिवशी माझं राजकारण चालू होतं आणि ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी माझं राजकारण संपत असतं. त्याच्यानंतर ही शिकवण, ही खरी गोष्ट आहे. आज याच्यानंतरचं सगळ्यात भव्य ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर कुठं होत असेल ते भगवानगडावर. कायम तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं ठेवा. मी कुठंही तुमच्या सेवेत कमी पडणार नाही हे वचन, आशीर्वाद. मी कधी जात पात धर्म बघितला मानला नाही, कायम सगळ्यांचं काम करतो.
अभिमान या ठिकाणी करून द्यायचं वचन मी या निमित्तानं देतो. माऊलीच्या चरणी नतमस्तक होतो, आपल्याही चरणी नतमस्तक होतो. माऊलीच्या मातीत ना जाहीर सभेत मला कळतं कुठं काय बोलायचं. माऊलीच्या आशीर्वादानं तेवढंच नाही. आणि एवढाच तुला मी म्हणावा असं वाटत असेल तर युट्यूबवर बघ. एवढा नाद म्हणजे कमालचा आहे मोबाईल, म्हणजे एवढा नाद त्या रील झाल्यात. मलाही माहिती, माझ्या PA प्रशांतनी सांगितलं, हो नाही व्यवस्थित आहे ती, काळजी करू नका. रील झाल्या, शेर माझ्या आवाजातला. आणि मी बघतोय राजस्थानमध्ये आवाज दिला, बरोबर आहे. काय चाललं हे, अपने आवाज में दम है भाई. आशीर्वाद आहे, याच्या पलीकडे काय मोठं व्हायचंय. हा आशीर्वाद असाच राहू द्या आमच्या कुटुंबावर. मी कळकळीची विनंती करतो.